होतो जाच. ऐकून ऐकून कविता नुसत्या मनाला होतो जाच. यमक बिमक सोडून कधीतरी आपली गोष्ट वाच. गोष्ट वाचताना घेईल मग हळूच पापणी ओली. गोष्ट वाचताना होईल मग हळूच पापणी ओली. कळेल जेव्हा त्या गोष्टीतील आर्त एक खोली. अलवार स्पर्शाने गालावर येईल तुझ्या लाली. अलवार स्पर्शाने गालावर येईल तुझ्या लाली. पुढची गोष्ट गाणच जणू ओठ ओठच गातील गाणी. वाचता वाचता येईल कधी हलकीच डुलकी. पुस्तकं वाचता वाचता कधीतरी डुलकी येते. वाचता वाचता येईल कधी हलकीच एक डुलकी. अश्रूंचीही अवचित येईल एक सर हलकी. गोष्ट ही गोष्टी नाही, गोष्ट ही गोष्ट नाही साऱ्यांना तेव्हा कळेल. गोष्ट ही तुझी माझी गोष्ट नाही हे साऱ्यांना तेव्हा कळेल. कोण ग तो, कसा दिसतो, मैत्रिणींचा प्रश्न छळेल. गोष्टीपेक्षा कविताच बरी, खऱ्या गोष्टींची मिश्रण सारी. गोष्टीपेक्षा कविताच बरी, खऱ्या गोष्टी खऱ्या खोट्यांची मिश्रण सारी. यमक आणि वृत्त मात्रामध्ये लपून जाते चोरी. रमत गमत हसत खेळत छान वाचता येते. गोष्ट कशी रमत गमत हसत खेळत छान वाचता येते. गोष्टीमध्ये तू आलीस की मग छान कविता होते. तुला मात्र कवितेतलं ओकी ठो कळत नाही. शेवटी सांगतोय, तुला मात्र कवितेतलं ओकी ठो कळत नाही. मला मात्र सगळं कळतं, पण ओठांवर फक्त वळत नाही, पण ओठांवर फक्त वळत नाही. धन्यवाद.